दादा, सिर सलामत तो पगडी 50. मीडियावाल्यांनी हे करा. दादा, सिर सलामत तो पगडी 50. महाराष्ट्राला तुमची जरूरत आहे दादा. दादा, महाराष्ट्राला तुमची जरूरत आहे. शिवाजी महाराजांनंतर तुम्हीच जरांगे पाटील जन्माला दादा. तुम्ही उपोषण सोडा, आपण या सरकारच्या मुटक्यावर पाय देऊ दादा. मुस्लिम समाज 100% तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या बरोबर लढायला तयार आहे दादा. दादा, आमची विनंती कबूल करा दादा. दादा, उपोषण सोडा दादा. दादा, उपोषण सोडा दादा. दादा, सगळ्या समाजाला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे दादा. दादा, इतके दिवस झाले दादा, हे निर्लज्ज सरकार आहे दादा, हे निर्लज्ज सरकार आहे दादा. उपोषण सोडा.
आपण मराठी संघ योद्धा आहोत ना आपण.
मराठा मुस्लिम एक झालो ना दादा, सरकार आपलं येईल दादा. तुमच्या हातात सत्ता देऊ दादा.
निर्माण केला आपण.
दादा, डोळे उघडा दादा आणि उपचार घ्या दादा. उपोषण सोडा दादा. पाणी घ्या दादा.
समाजासाठी.
समाजाला तुमची गरज आहे दादा.
छत्रपती शिवरायांच्या सोबतही होतो. आता तुम्ही छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन, कर्तृत्व घेऊन पुढे चालताय. यावेळेस आम्ही तुमच्या सोबत राहतो आणि एकनिष्ठ राहतो. लागलेले चालतील, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे ना. एवढी कळकळीची विनंती.